डुकराचे मांस खाणे व त्याच्या शवाला शिवणे हे यहोवा देवाला निषिद्ध आहे, ते खाऊ नये. लेवी 11:७-८. मांसाहारासंबंधी नियम, शुद्ध व अशुद्ध प्राणी. आणि यहोवा परमेश्वर मोशेशी व त्याचा भाऊ अहरोनाशी बोलला, पृथ्वीवरील सर्व पशुपैकी जे तुम्ही खावे त्याबद्दल यहोवा देवाने आज्ञा व नियम दिले. आणि जो डुकर तो खूर चिरलेला आहे आणि दुभागलेल्या खुराचा आहे, पण तो रवंथ करीत नाही, तो तुम्हाला अशुद्ध आहे. त्याचे मांस तुम्ही खाऊ नका आणि त्याच्या शवाला तुम्ही शिवू नका, ते तुम्हाला अशुद्ध आहे. हा यहोवा देवाने नियम दिलेला आहे. यशया 66:3-4. जो यज्ञासाठी बैल कापतो तो मनुष्य घातकासारखा आहे. जो कोकराचा यज्ञ अर्पितो तो कुत्र्याची मान तोडल्यासारखा आहे. जो अन्नार्पण अर्पितो तो डुकराचे रक्त अर्पणारा आहे. जो धूप जाळतो तो मूर्तीची स्तुती करणारा असा आहे. होय, त्यांनी स्वतः आपले मार्ग निवडले आहेत आणि त्याचा जीव त्यांच्या अमंगळ पदार्थाच्या ठाई संतोष पावतो. मीही त्याच्या विपत्ती निवडीन आणि त्यांची भये त्यांच्यावर आणीन. कारण जेव्हा मी बोलावले तेव्हा कोणी उत्तर दिले नाही, मी बोललो तेव्हा त्यांनी ऐकले नाही. तर माझ्या दृष्टीने जे वाईट ते त्यांनी केले आणि ज्यात मला संतोष वाटेना ते त्यांनी निवडले. मत्तय 5:17. नियमशास्त्र किंवा भविष्यशास्त्र रद्द करायला मी आलो आहे असे समजू नका. ती रद्द करायला नाही तर परिपूर्ण करायला मी आलो आहे असे येशू ख्रिस्त म्हणतो. मत्तय 15:1-2 ओवी 9. माणसाचे संप्रदाय आणि देवाच्या आज्ञा. तेव्हा येरुशलेमेतून शास्त्री व परुषी येशू ख्रिस्ताकडे आले. ते म्हणाले, तुझे शिष्य वडिलांचा संप्रदाय का मोडतात? कारण ते भाकर खातात त्यावेळेला ते आपले हात धुत नाही. येशू ख्रिस्ताला प्रश्न शिष्य हात न धुता खातात हा होता. त्यावर येशू ख्रिस्त उत्तर देतो, तुम्ही माणसाचे नियम आपले धर्मतत्वे म्हणून शिकवित असतात, ते व्यर्थच असतात, ते व्यर्थच मला भजतात. याचा अर्थ बायबलमध्ये यहोवा देवाने आज्ञा व नियम दिले आहेत, त्या न शिकवता माणसाने बनवलेल्या आज्ञा शिकवतात. त्यांनी मला भजले तरी मी ते मान्य करणार नाही. आणि प्रभू येशू पुढे म्हणतो, जे काही तोंडात जाते ते पोटात उतरते व बाहेर शौचकूपातून टाकले जाते आणि न धुतलेल्या हाताने खाणे माणसाला विटाळीत नाही. मार्क 7:1-8 व 19.
येशू ख्रिस्ताला शास्त्री व परुशी याने एकत्र जमून तुझे शिष्य आपले हात न धुता भाकर अशुद्ध हाताने म्हणजे न धुतलेल्या हाताने खातात, ते वडिलांचा संप्रदाय धरीत नाहीत, त्याबद्दल विचारले. त्यावेळा येशू ख्रिस्त त्यांना म्हणाला, तुम्हा ढोंग्याविषयी यशया भविष्यवाद्याने ठीक लिहिले आहे, हे लोक आपल्या ओठांनी माझा सन्मान करतात, परंतु त्यांचे हृदय माझ्यापासून दूर आहे आणि ते माणसाचे नियम आपल्या शिकवणीने शिकवतात, पण माझे नियम ते शिकवित नाहीत. ते व्यर्थच मला भजतात. तुम्ही यहोवा देवाच्या आज्ञा सोडून मनुष्याचा संप्रदाय घट्ट धरतात, तेव्हा तुमची प्रार्थना यहोवा देव ऐकणार नाही. मग येशू ख्रिस्त म्हणतो, न धुतलेल्या हाताने खातात ते त्याच्या अंतःकरणात जात नाही, तर पोटात जाते व शौचकूपातून बाहेर पडते. असे म्हणून त्याने सर्व अन्न शुद्ध ठरविले. मत्तय व मार्क या दोन्ही शिष्यासमोर येशू ख्रिस्ताने परुशी व शास्त्री यांचे हात न धुता जेवतात त्याविषयी प्रश्न विचारला होता. त्याचे उत्तर पेत्र व मार्क सारखेच देतात, परंतु मार्कने लिहिले त्याने सर्व अन्न शुद्ध केले असे बरोबर नाही. येशू ख्रिस्ताला हात न धुता खाण्याबाबतचा प्रश्न विचारला होता, तर सर्व अन्न शुद्ध करण्याचा प्रश्नच नव्हता. यहोवा देवाच्या आज्ञा व नियम यामधील ऱ्हस्व, दीर्घ किंवा काना रद्द करता येणार नाही असे येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो. कारण यहोवा देव म्हणतो, जे माझ्या आज्ञा व नियम पाळतात त्यांच्याबरोबर मी आहे. मनुष्य नेहमी पसरट वाटेने जातो, अरुंद रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करीत नाही. त्याला ते एका ठिकाणी लिहिलेले मिळाले की ते सर्व स्वतः धरून ते इतरांना शिकवतात. त्याबद्दल यहोवा देव म्हणतो, त्यांची स्तुती आराधना मी स्वीकारणार नाही. आपण मात्र यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियमाचे व डुकराचे मांस खाऊ नये व त्याच्या शवाला शिवू नये, की ज्यामुळे आपण विटाळले जाणार नाही व अशुद्ध होणार नाही, की ज्यामुळे सैतान आपला ताबा घेऊ शकणार नाही. आज ख्रिस्त सभा तसेच प्रोटेस्टंट हेच लोकांना शिकवतात की त्याने सर्व अन्न शुद्ध केले आहे. ही घोडचूक आहे. प्रेषितांचे कृत्य 11:1 ओवी 1-17. पेत्राला पवित्र आत्म्याने जो दृष्टांत दाखवला व यहोवा देवाच्या आज्ञेने तो कर्नेल्याच्या घरी जातो व अन्यधर्मी होता, त्याच्याकडे तो गेला. त्याबद्दल यहुदी लोकांनी त्याला प्रश्न विचारला की तू तेथे का गेलास? त्याबद्दल पेत्राचे उत्तर. पेत्राच्या उत्तरांमध्ये काही पास्टर शिकवतात की डुक्कर शुद्ध आहे, परंतु पेत्राला अन्यधर्मीयांना निषिद्ध मानू नको, तीही माझी लेकरे आहेत. त्यांच्यावर प्रार्थना करण्यासाठी पेत्राला हा दृष्टांत दाखवला. राष्ट्राच्या लोकांनी देवाचे वचन अंगीकारले असे प्रेषिताने व यहुद्यांनी असलेल्या भावांनी ऐकले. तेव्हा सुंती लोक त्याच्याविषयी येऊन वाद करू लागले.
तू सुंता न झालेल्या माणसाकडे जाऊन जेवलास. तेव्हा पेत्र त्याला म्हणाला, मी यापो नगरात असताना प्रार्थना करीत होतो तेव्हा मी दृष्टांत पाहिला. चांदव्यासारखे एक पात्र चार कोपरे धरून आकाशातून सोडलेले माझ्यापर्यंत आले. मी त्याच्याकडे न्याहाळून बघितले असता त्यामध्ये अशुद्ध प्राणी, डुक्कर वगैरे मला दिसले. आणि एक वाणी मी ऐकली, ती म्हणाली होती, पेत्रा उठ, मारून खा. परंतु पेत्र म्हणाला, निषिद्ध किंवा अशुद्ध असे काही माझ्या पोटात गेले नाही. परंतु आकाशातून दुसऱ्यांदा वाणी ऐकली, देवाने जे शुद्ध केले ते तू अशुद्ध म्हणू नको. असे 3 वेळा वाणी झाली. नंतर ती अवघी आकाशात ओढली गेली. आणि पहा, कैसरियाहून कर्नेल्याने माझ्याकडे पाठवलेली ती 3 माणसे माझ्याकडे येऊन उभी राहिली. तेव्हा आत्म्याने मला सांगितले की काही भेद न करता त्यांच्याबरोबर जा. मग 6 भावाबरोबर आम्ही तिकडे गेलो. तेव्हा त्याने आपल्या घरात देवदूत उभा राहिलेला असा पाहिला होता व दूत त्यांना म्हणाला, यापोस माणसे पाठव आणि पेत्र म्हटलेला शिमोन याला बोलावून आण, ज्याच्याकडून तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल अशी वचने तो तुला सांगेल. पेत्राने त्याला वचन सांगितले व प्रार्थना केल्यानंतर पवित्र आत्मा जसा प्रारंभी आमच्यावर पडला तसाच सुंता न झालेल्या लोकांवर पडला. तेव्हा येशूचे वचन मला आठवले. त्याने असे सांगितले होते की योहानाने पाण्याने बाप्तिस्मा केला, परंतु तुमचा पवित्र आत्मा यांच्याकडून होईल, तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याकडून होईल. म्हणून आपण येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र व प्रभू आहे असा विश्वास ठेवल्यावर जसे आपल्याला तसे त्यांनाही जर यहोवा देवाने सारखेच दान दिले तर देवाला अडवणारा असा मी कोण आहे? तेव्हा कर्नेल यांच्या घरात असलेल्या सर्वांवर पवित्र आत्मा उतरला व ते सर्व यहोवा देवाची स्तुती करू लागले. पेत्राला जो दृष्टांत दाखवला होता त्याचा अर्थ अन्यधर्मीय सुद्धा माझी मुले आहेत. त्यांनी माझे नियम व आज्ञा पाळल्यास त्याने मी माझा पवित्र आत्मा देईन असे यहोवा देव म्हणतो. पवित्र आत्मे देऊन सिद्ध करतो. आपण मात्र यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम पाळूया व आपल्या विनंत्या व आपल्या मागण्या त्याची स्तुती आराधना करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाजवळ मांडूया, म्हणजे तो त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God.